नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्रातील तूर बाजारभाव.
आज आलेला तूर बाजार भाव. पहिली बाजार समिती पैठण, तूर लोकल, आवक 25 क्विंटलची, कमीत कमी दर 8200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9600 रुपये क्विंटल. सिल्लोड तूर लोकल, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 9000 रुपये क्विंटल. भोकर तूर लोकल, आवक 25 क्विंटलची, कमीत कमी दर 9446 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9510 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9570 रुपये क्विंटल. कारंजा तूर लोकल, आवक 2700 क्विंटलची, कमीत कमी दर 8800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,285 रुपये क्विंटल. अचलपूर तूर लोकल, आवक 110 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. परळी वैद्यनाथ तूर लोकल, आवक 26 क्विंटलची, कमीत कमी दर 9300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9521 रुपये क्विंटल. नवापूर तूर लोकल, आवक 1 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 7700 रुपये क्विंटल. कुरुरवाडी तूर लोकल, आवक 5 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम तूर लोकल, आवक 530 क्विंटलची, कमीत कमी दर 9500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. हिंगोली तुरीचा प्रकार गज्जर, आवक 512 क्विंटलची, कमीत कमी दर 9395 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9842 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,290 रुपये क्विंटल. मुरुम तुरीचा प्रकार गज्जर, आवक 135 क्विंटलची, कमीत कमी दर 9400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9825 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,251 रुपये क्विंटल. मठ्ठा तूर काळी, आवक 2 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 7225 रुपये क्विंटल. सोलापूर तूर लाल, आवक 15 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 9500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9745 रुपये क्विंटल. जालना तूर लाल, आवक 173 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9825 रुपये क्विंटल. अकोला तूर लाल, आवक 2575 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,525 रुपये क्विंटल. अमरावती तूर लाल, आवक 10,620 क्विंटलची, कमीत कमी दर 9200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,200 रुपये क्विंटल. धुळे तूर लाल, आवक 110 क्विंटलची, कमीत कमी दर 6525 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7705 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9500 रुपये क्विंटल. जळगाव तूर लाल, आवक 45 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 9300 रुपये क्विंटल. यवतमाळ तूर लाल, आवक 638 क्विंटलची, कमीत कमी दर 9185 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9642 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,100 रुपये क्विंटल. परभणी तूर लाल, आवक 20 क्विंटलची, कमीत कमी दर 9200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9600 रुपये क्विंटल. चोपडा तूर लाल, आवक 200 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9500 रुपये क्विंटल. अरवी तूर लाल, आवक 1065 क्विंटलची, कमीत कमी दर 8700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9850 रुपये क्विंटल. चिखली तूर लाल, आवक 668 क्विंटलची, कमीत कमी दर 8400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. नागपूर तूर लाल, आवक 4239 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,133 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,511 रुपये क्विंटल. हिंगणघाट तूर लाल, आवक 5042 क्विंटलची, कमीत कमी दर 8100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,590 रुपये क्विंटल. वाशिम तूर लाल, आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 9125 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9960 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग तूर लाल, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 9450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9800 रुपये क्विंटल. अंमळनेर तूर लाल, आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 8800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 9300 रुपये क्विंटल. चाळीसगाव तूर लाल, आवक 180 क्विंटलची, कमीत कमी दर 7501 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9358 रुपये क्विंटल. पाचोरा तूर लाल, आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 9400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9521 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9610 रुपये क्विंटल. हिंगोली खनेगाव नाका तूर लाल, आवक 89 क्विंटलची, कमीत कमी दर 9500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9800 रुपये क्विंटल. जिंतूर तूर लाल, आवक 59 क्विंटलची, कमीत कमी दर 9510 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9800 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर तूर लाल, आवक 1200 क्विंटलची, कमीत कमी दर 9460 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. मलकापूर तूर लाल, आवक 2990 क्विंटलची, कमीत कमी दर 9025 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9525 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,415 रुपये क्विंटल. डिग्रस तूर लाल, आवक 195 क्विंटलची, कमीत कमी दर 9350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9785 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,005 रुपये क्विंटल. कोपरगाव तूर लाल, आवक 1 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 8701 रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री तूर लाल, आवक 28 क्विंटलची, कमीत कमी दर 6981 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7001 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9390 रुपये क्विंटल. परतूर तूर लाल, आवक 90 क्विंटलची, कमीत कमी दर 8700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9580 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9602 रुपये क्विंटल. चांदूर बाजार तूर लाल, आवक 1044 क्विंटलची, कमीत कमी दर 9200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. मेहकर तूर लाल, आवक 1230 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9795 रुपये क्विंटल. वरोरा तूर लाल, आवक 106 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9605 रुपये क्विंटल. वरोरा कांबडा तूर लाल, आवक 24 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9000 रुपये क्विंटल.
धरणगाव तूर लाल आवक 8 क्विंटलची, कमीत कमी दर 8495 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9225 रुपये क्विंटल. नांदगाव तूर लाल आवक 18 क्विंटलची, कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9470 रुपये क्विंटल. मंठा तूर लाल आवक 144 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9500 रुपये क्विंटल. औसा तूर लाल आवक 117 क्विंटलची, कमीत कमी दर 9576 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,216 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,349 रुपये क्विंटल. निलंगणा तूर लाल आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 9900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,200 रुपये क्विंटल. चाकूर तूर लाल आवक 25 क्विंटलची, कमीत कमी दर 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,352 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,511 रुपये क्विंटल.